अकरा नोव्हेंबरपासून गुरुग्रहाचा महाबदल तुमच्या राशीला करिअरमध्ये संधी मिळवून देणारा नक्कीच ठरू शकतो. होय, ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीत होणारे हे वक्रीगोचर तुमच्या नोकरी आणि करिअरवर कसा परिणाम करेल, कोणत्या राशींना बक्कळ यश मिळेल आणि कोणी सावध राहायला पाहिजे, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. आपले करिअर, आपली नोकरी, व्यवसाय यांवर ग्रहांचा खूप मोठा प्रभाव असतो. त्यातही देवगुरु बृहस्पती म्हणजे गुरुग्रह हा तर ज्ञान, धन, यश आणि भाग्याचा दाता मानला जातो. आपल्या वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरुग्रहाला अत्यंत शुभ मानलं जातं. याला देवगुरु किंवा बृहस्पती असंही म्हटलं जातं. गुरु हा ज्ञान, बुद्धिमत्ता, शिक्षण, धर्म, धन, सन्मान आणि प्रगतीचा कारक मानला जातो. कुंडलीत गुरुची स्थिती मजबूत असेल तर व्यक्तीला करिअरमध्ये उत्तम यश मिळतं, पदोन्नती मिळते, आर्थिक स्थिती सुधारते आणि समाजात मान सन्मानही वाढतो. गुरुची शुभदृष्टी ज्या भावावर पडते त्या भावाची वृद्धी होते आणि त्या संबंधीच्या गोष्टी मजबूत होतात. आता सध्या गुरुग्रह कर्क राशीत आहे. अकरा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजून एकोणसाठ मिनिटांनी गुरु कर्क राशीत वक्री होणार आहे. ही वक्री चाल पाच डिसेंबरपर्यंत राहणार आहे. कोणताही ग्रह वक्री होतो म्हणजे तो उलटा प्रवास करतो असं आपल्याला भासतं, पण प्रत्यक्षात तो आपल्या गतीमध्ये बदल करतो. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुचं वक्री होणं हे काही राशींसाठी अत्यंत शुभ तर काही राशींसाठी थोडं आव्हानात्मक ठरू शकतं. विशेषतः नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून याचे मोठे परिणाम दिसून येऊ शकतात. आता पाहूया गुरुच्या या वक्री गोचराचा आपल्या राशीच्या नोकरी आणि करिअरवर कसा परिणाम होऊ शकतो. तर सर्वप्रथम मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी गुरुचे हे वक्री गोचर अत्यंत लाभदायक ठरणार आहे. तुमची सर्व रखडलेली कामं पूर्ण होतील. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला मोठी प्रगती दिसेल, नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि वरिष्ठांकडून कौतुक होईल. जमीन, इमारत किंवा वाहन खरेदीसाठी हा काळ शुभ आहे. शिवाय कोर्ट कचेरीच्या कामातून मेष राशीच्या लोकांना दिलासाही मिळू शकतो. त्यानंतर वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना गुरुच्या कृपेनं धनलाभ होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये अनपेक्षित प्रगती अनुभवता येईल आणि बँक बॅलन्स वाढेल. अडकलेले पैसे परत मिळतील. नवीन नोकरीच्या संधीही उपलब्ध होऊ शकतात. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळण्यासाठी काहीसा विलंब होऊ शकतो, पण फायदा निश्चित मिळेल. त्यानंतर मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींना गुरुच्या वक्री चालीमुळे करिअरमध्ये काही आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक नियोजन महत्त्वाचं आहे. मात्र नवीन योजनांमध्ये गुंतवणूक केल्यास भविष्यात चांगला फायदा मिळू शकतो. संयम आणि सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. त्यानंतर कर्क रास.
गुरु स्वतःच्या उच्च राशीत म्हणजेच कर्क राशीत वक्री होत असल्यानं कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ जॅकपॉट लागण्यासारखा आहे. तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील, कामाच्या ठिकाणी आर्थिक लाभ होईल आणि अडकलेले पैसे परत मिळतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल, करिअरमध्ये लक्षणीय यश मिळेल आणि तुमची निर्णय घेण्याची क्षमता चांगली होईल. त्यानंतर सिंहरास. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या बुद्धिमत्तेवर लक्ष केंद्रित करावं. अभ्यासासाठी हा उत्तम काळ आहे, त्यामुळे आळस सोडावा आणि मन लावून अभ्यास करावा. नोकरी करणाऱ्यांनी कामात अधिक एकाग्रता दाखवल्यास चांगल्या संधी मिळू शकतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी हा काळ उत्तम अनुकूल असेल. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी गुरुचं हे वक्री गोचर अत्यंत शुभ आहे. तुमचे आणि नोकरीच्या शोधात असलेल्यांना मनासारखी नोकरी मिळू शकते. तुमचे भाग्य उजळेल आणि रखडलेली कामं पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना मोठं यश मिळेल आणि नोकरीच्या शोधात असलेल्यांना मनासारखी नोकरी मिळू शकते. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीचा फायदा या काळात मिळू शकतो. उत्पन्नात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात लाभ मिळतील. नोकरी आणि व्यवसायात आर्थिक लाभ, पदोन्नती आणि उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. परदेश प्रवासाच्या संधीही मिळू शकतात, मात्र काही आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. घाईघाईनं निर्णय घेऊ नये. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना नशिबाची पूर्ण साथ मिळेल. तुमच्या करिअरमध्ये प्रगतीची दाट शक्यता आहे. तुम्हाला कामावर अशा जबाबदाऱ्या मिळतील ज्यामुळे तुमची क्षमता सिद्ध होईल. कामाप्रती तुमची निष्ठा आणि कठोर परिश्रम यामुळे चांगला नफा मिळण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्या नेतृत्व कौशल्याचे कौतुक होईल. त्यानंतर धनुरास. धनुराशीच्या लोकांच्या सुखसोयी आणि विलासितेत वाढ होईल. गुंतवणुकीतून चांगले परतावे मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे चांगला नफा होऊ शकतो. हा काळ तुमच्यासाठी संमिश्र असला तरी केलेल्या कठोर परिश्रमाचे फळ नक्की मिळेल. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ सामान्य राहील. विद्यार्थ्यांसाठी काही आव्हानं असू शकतात, त्यामुळे अति आत्मविश्वास किंवा आळस टाळावा. रागामुळे तुमचं बोलणं कठोर होऊ शकतं, ज्यामुळे नुकसान होऊ शकतं. त्यानंतर कुंभरास. कुंभराशीच्या व्यक्तींना ट्रॅव्हलिंग संबंधित नोकरीच्या संधी मिळू शकतात, त्यामुळे जोमाने प्रयत्न करा. ज्यांचे विवाह जुळले नसतील त्यांचे विवाह जुळण्याचे योग यंदा आहे. तुम्ही तुमच्या जोडीदाराला पुढे शिकण्यासाठी प्रोत्साहन दिल्यास त्यांच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या लोकांना त्यांच्या सर्व कामात यश मिळेल. शिक्षण आणि मुलांशी संबंधित फायदे होतील आणि मुलांच्या करिअरच्या बाबत घरात आनंदाचं वातावरण राहील. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. प्रेमसंबंधांमधील अडथळे दूर होतील. विद्यार्थ्यांनी अभ्यासात विशेष लक्ष द्यावं. आता गुरुग्रहाला मजबूत करण्यासाठी आणि त्यांच्या शुभ प्रभावामध्ये वाढ करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय करू शकता? तर गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करावी आणि पिवळे वस्त्र परिधान करावेत. गुरुवारी केळीचं सेवन टाळावं आणि केळीच्या झाडाला पाणी द्यावं. गरजू व्यक्तींना हरभरा डाळ, हळद, पिवळी वस्त्र आणि पिवळ्या रंगाची मिठाई दान करावी. तर्जनी बोटात पुष्कराज रत्न धारण करणं लाभदायक ठरू शकतं, पण कोणत्याही तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घेऊनच हे रत्न धारण करावं.
गुरुमंत्राचा जप करावा. गुरुमंत्र पुढील प्रमाणे ओम बृहं बृहस्पते नमः. मंत्र परत एकदा ऐका, ओम भ्रूम बृहस्पते नमः. तर मंडळी, ग्रहाची चाल आपल्या जीवनावर निश्चितच परिणाम करते, पण आपले कर्म आणि प्रयत्न हे सर्वात महत्त्वाचे आहेत. गुरुचे हे वक्री गोचर तुमच्यासाठी नवीन संधी आणि प्रगती नक्कीच घेऊन येऊ ही सदिच्छा. आपल्या नोकरीत, करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी गुरुग्रहाचे आशीर्वाद नेहमी तुमच्या सोबत राहोत. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.